Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक झक्कास घरगुती सुकट बटाट्याची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहे, पण चव मात्र अफलातून. कोकणातील एकदम स्वादिष्ट डिश सुकट बटाट्याची भाजी, थोडी तिखट, थोडी मसालेदार आणि भाताबरोबर तर एकदम भारी लागते. पारंपरिक सुकट बटाट्याची भाजी मच्छीप्रेमींसाठी एकदम परफेक्ट अशी आहे. बटाटा आणि सुकट या जोडीची गोष्टच वेगळी. चला तर मग आज बनवूया एकदम झणझणीत सुकट बटाट्याची भाजी. अशा प्रकारे आपल्याला सुकट निवडून घ्यायची आहे, म्हणजे तिचे पाय आणि डोके आपण काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत, तर बटाट्याची आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, किसलेला अद्रक आणि बारीक कापलेला लसूण घ्यायचा आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला किसलेला अद्रक टाकायचा आहे. व्यवस्थित अद्रक आपण त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे. लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे, कारण सुकटीचा जो वैसट वास असतो त्या लसूणमुळे निघून जातो आणि सुकट एकदम स्वादिष्ट बनते. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे, ती सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. कांद्याचा थोडा रंग बदलल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण कांद्यामध्ये मीठ परतून घेणार आहोत. मीठसुद्धा छान आपण एकजीव करून घेतला आहे.
सुकट म्हणजे वाळवलेली कोलंबी. कोकण, मालवण, गोवा आणि दक्षिण किनारपट्टीच्या भागात सुकट हा आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. दरवर्षी मच्छीमाराच्या हंगामानंतर काही कोलंबीला सूर्यप्रकाशात वाळवून साठवले जाते, त्याला सुकट म्हणतात. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. हा मसाला छान आपण त्या कांद्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. या मसाल्याच्या वासाने आधीच भूक लागते. मसाला व्यवस्थित परतला की भाजीची चव दुप्पट होते. मस्त मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवा, मसाला परतताना आपल्याला फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळून जाण्याची शक्यता असते. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक टोमॅटो टाकायचा आहे. कोथिंबीर टाकणार आहोत आपण. छान व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त आपण टोमॅटो व्यवस्थित परतून घेणार आहोत. टोमॅटोमुळे सुकटीचा स्वाद आणखी दुप्पट होतो. छान मसाल्याचा रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे सुकट बटाट्याची भाजी. ही सुकट बटाट्याची भाजी तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये सुकट आणि बटाटा टाकायचा आहे. बटाटे अगदी समान आकाराचे चिरले आहेत, म्हणजे शिजायला सोपे जातात. बटाटा हा या भाजी स्टार आहे, पण सुकट त्याला झक्कास कंपनी देते. सुकट अगदी हलकी परतली की त्याचा कच्चा वास निघून जातो आणि चव अप्रतिम लागते. कोकणात तर सुकटीशिवाय जेवण अपूर्णच असते. आता भाजीला थोडा वेळ देऊ, कारण चव एकत्र यायला वेळ लागतो. सुकट बटाट्याचा सुगंध घरभर मस्त दरवळला आहे. थोडा पेशन्स लागतो, पण हीच खरी सिक्रेट आहे चवीची. आपल्या घरचा मसाला वापरला की सुगंधच वेगळाच येतो. बटाटा म्हणजे सगळ्यांचा लाडका, त्याच्याशिवाय भाजी अपूर्ण वाटते. आता आपण सुकट बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त सुकट आणि बटाटा शिजवून घ्यायचे आहे. बटाटे नीट परतले की सुकटीची चव छान मिक्स होते.
अरे वा, सुकट टाकल्यावर वास आला की भूक अजून वाढते. ज्यांना सुकट आवडते ना त्यांच्यासाठी ही भाजी म्हणजे स्वर्ग. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायची आहे. मस्त 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलाय, छान उकळी आली आहे भाजीला. थोडं मीठ कमी टाकायचं असते कारण सुकटीमध्ये सुद्धा मीठ असते. असं झाकण ठेवून थोडा वेळ दिला की सगळ्या चवीची एकत्र येऊन एक वेगळा स्वाद येतो भाजीला आणि सुकटीचा जो सुगंध पसरतो ना तेच खरं सुख आहे. सुकट आधी आपण मस्त मसाल्यामध्ये परतली होती, त्याच्यामुळे वास आणि चव दोन्ही हवे लागतात. ज्यांना सुकट आवडते त्यांच्यासाठी ही भाजी म्हणजे प्रेम. सुकटीचं नाव जरी ऐकलं ना तरी भूक आपोआप लागते. अजून आपली व्यवस्थित सुकट शिजली नाहीये. सुकटीच्या भाजीची संपूर्ण चव ही त्याच्या शिजण्यावर अवलंबून असते. व्यवस्थित सुकट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघू शकता मस्त रंग आला आहे. आणि या सुकटीच्या भाजीत आपण कोथिंबीर टाकतो, त्याच्यामुळे आणखीन सुकटीची भाजी छान दिसते. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत ही सुकट बटाट्याची भाजी अप्रतिम लागते. आणि हा वास म्हणजे बालपणीच्या आठवणी परत येतात. एकदम आपण सुकी नाही बनवणार आहोत, थोडासा आपण त्याच्यामध्ये रस ठेवणार आहोत. मस्त गरम गरम सुकट बटाटा तयार आहे. सुकटसुद्धा आपली व्यवस्थित शिजली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी सुकट कशी बनवतात. अजून अशाच झक्कास कोकणी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी तयार आहे पण अजून खाताना मजा घ्यायची बाकी आहे. आजची भाजी झाली आहे, उद्या परत एक भन्नाट रेसिपी घेऊन येणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.